पारधी समाजाच्या 2 गटात हाणामारी, जीव जाईपर्यंत मारलं, चौघांचा मृत्यू. राज्यात गुन्हेगारीने कळस गाठला असून दिवसाढवळ्या हत्या, जीव जाईपर्यंत मारहाण, लैंगिक अत्याचार, बंदुकींचा धाक दाखवत दहशत, अपहरण अशा अनेक घटनांचं मराठवाडा केंद्रस्थान बनला आहे. दरम्यान धाराशिव जिल्ह्यातून धक्कादायक बातमी समोर आली. पारधी समाजाच्या 2 गटात झालेल्या हाणामारीत चौघांचा मृत्यू झाला आहे. शेतात पाणी देण्यावरून झालेल्या वादातून ही घटना घडली असून जीव जाईपर्यंत मारल्याने 4 जणांचा मृत्यू झाला असून यात 3 पुरुष आणि एका महिलेचा सहभाग आहे. मध्यरात्री घडलेल्या या घटनेनंतर येरमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून 10 आरोपींना संशयित म्हणून पोलिसांनी ताब्यात घेण्यात आलं आहे. धाराशिवमधील वाशी तालुक्यातील बावी वस्तीवरील ही घटना असून मध्यरात्री शेतात पाणी देण्याच्या वादातून दोन्ही गटात प्रचंड मारहाण झाली. या हाणामारीत जीव जाईपर्यंत एकमेकांना मारल्याने 4 जणांचा मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण जिल्हा हादरला असून परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. घटना उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत संशयितांना ताब्यात घेतलं. या घटनेनंतर धाराशिव जिल्ह्यातील येरमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून येरमाळा पोलिसांनी 10 आरोपींना संशयित म्हणून ताब्यात घेतलं आहे. या घटनेचा अधिक तपास सुरू असून वाशी तालुक्यातील बावी वस्तीवरील या घटनेने तालुक्यात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे.